नमस्कार, मी किशोर कस्तुरे आनंदी विश्वमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण एक नवीन मालिका सुरू करणार आहोत, ती ज्योतिषविषयक असणार आहे. विशेषतः अनेक ज्योतिषाविषयक समज आणि गैरसमज दूर करणार आहोत. त्यातील महत्त्वाची जी काही गैरसमज असतात ती अनेकदा विवाह जुळवण्याच्या बाबतीत असतात. गुण जुळले म्हणजे सगळं जुळलं असा अनेकांचा समज असतो, तर तसं नाही आहे. जसे की नक्षत्रावरती आधारित गुणमेलन जे आहे ते जरी जुळलं असलं तरी कुंडली जुळणे अनिवार्य असते. त्यातील असा एक गैरसमज आहे की एक नाडी जर आली तर लग्न करू नये असं सरसकट गृहीत धरलं जातं आणि अनेकदा तसंच करतात लोक. मात्र तसं नाही आहे. एक नाडी जरी दोष आला तरीही अनेकदा विवाह करता येतो. तो कसा, तर दाते पंचांगामध्ये किंवा अनेक पंचांगांमध्ये नाडी पादभेद नावाचं कोष्टक आहे. त्या कोष्टकानुसार बघून नाडीचा योग्य तो निर्णय घ्यावयाचा असतो. उदाहरणार्थ त्या नाडीपादभेद कोष्टकामध्ये जी नक्षत्र आणि चरण दिलेले आहेत ते एका सरळ रेषेमध्ये नसावेत. ते जर असतील, ते जर एकमेकांचा वेध करत असतील तर तो दोष अतिशय त्रासदायक, क्लिष्ट मानला गेलेला आहे. त्यामुळे अशा वेळी तो विवाह टाळावाच. तरीसुद्धा अनेकांना जर विवाह करायचा असेल तर राजमार्तंड नावाच्या एका ग्रंथामध्ये दिलेल्या काही सूचनांचं पालन अवश्य करायचं असतं. परंतु अनेकदा लोक फक्त एक नाडी आली म्हणून लग्न करत नाहीत, तर असं करू नये. नाडीपाद वेदकोष्टकाने जर ते दोन्ही चरण एका सरळ रेषेत येत नसतील, एकमेकांचा वेध करत नसतील तर तो विवाह करायला हरकत नाही. इथे सुद्धा मात्र काही गोष्टी महत्त्वाच्या आवर्जून लक्षात घ्यायच्या, त्या अशा की जर समजा त्या दोघांची चरणमैत्री आणि स्वामीमैत्री पूर्ण असेल तरच अशा वेळी तो निर्णय घ्यायचा असतो. अनेकदा संकटकाळामध्येच राजमार्तंड नावाच्या ग्रंथातील उपायांचा उपयोग करायचा असतो, अन्यथा असा विवाह टाळावा. अनेकांची गैरसमज काय असतो तर एक नाडी असेल तर संतती होत नाही, तर असे काहीच नाही. अनेकांना असा अनुभव नाही आहे. एक नाडी म्हणजे काय, तर आपल्या शरीरामध्ये जसे वातपित्त आणि कफ ह्या तीन नाडी असतात, तसेच ज्योतिषशास्त्रामध्ये आद्य, मध्य आणि अंत्य ह्या तीन नाडी आहेत. ज्यावेळी दोन नाडी एकत्र असतात तर त्या दोघांचीही प्रकृती एक असते. तर संभाव्य धोका टाळण्यासाठीच फक्त एकमेव कारण एक नाडीच्या लोकांनी विवाह करू नये असे सांगितलेले आहे. मात्र त्याचे जे काही दुष्परिणाम आहेत ते फार कमी आहेत, ते रेअर केसेसमध्ये होतात. अनेकदा तर एक नाडी असलेल्या लोकांचे वैवाहिक जीवन सुखपूर्वक झालेलं आहे, त्यांना संततीसुद्धा झालेली आहे. त्यामुळे एक नाडी असेल तर संतती होत नाही हा गैरसमज कृपया करून मनामधून काढून टाका. त्यामुळे इथून पुढे जर विवाह जुळत असताना एक नाडी आली तर त्याचा सारासार विचार करूनच तुम्ही पुढील निर्णय घ्या. काहींचा असाही गैरसमज आहे की एक नाडी जर असेल तर रक्तगट वेगवेगळा असावा, तर एक नाडी आणि रक्तगट एक असणे किंवा निराळा असणे याचा लांब लांबपर्यंत कोणताही संबंध नाही. त्यामुळे विवाह जुळवत असताना तुम्हाला जर रक्तगट आधी ह्या गोष्टी जर बघायच्या असतील तर मग तुम्ही त्या सगळ्याच बघा, त्याचे RH factors बघा, त्या दोघांची संततीसाठी असणारी कॅपेबिलिटी बघा. अशासुद्धा गोष्टी तुम्ही आवर्जून बघू शकता, ज्या आजच्या वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा योग्य असू शकतात. शास्त्रीय दृष्टिकोन म्हणजेच आपला जो काही आध्यात्मिक आहे तो वेगळा आणि वैज्ञानिक दृष्टिकोन हा वेगळा. तर त्यामुळे तुम्हाला जर त्या बाबतीत जाणून घ्यायचे त्यावेळेस तुम्ही एखाद्या डॉक्टरलाच विचारा आणि जेव्हा ज्योतिषशास्त्राचं माहिती हवी असेल तर तुम्ही ती एखाद्या ज्योतिषालाच विचारा. त्यामुळे एक नाडीचा निर्णय घेताना इथून पुढे ह्या दिलेल्या आणि सांगितलेल्या सर्व सूचनांचा तुम्ही आवर्जून व्यवस्थित योग्य तो उपयोग करा. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. तुम्हाला आणखी काही विचारायचं असल्यास कृपा करून तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा, मी त्यासुद्धा प्रश्नांची उत्तर अशाच अनेक व्हिडिओजमधून देत राहीन. खूप खूप धन्यवाद.